हाय, हॅलो, नमस्कार. तर इकडे छानशी आंघोळ करून मी आली होती किचनमध्ये माझे डेलीचे कामं करायला. इकडे चहा वगैरे ठेवला होता आणि इशू काही माझी माझ्या सासूबाईंकडे राहतच नव्हती. मग त्यांना म्हटलं राहू द्या, तिला किचन ओट्यावरच बसवते आणि ती ना मला बघत बघत खेळतही असते आणि मलाही माझे कामं करायला सोपे जातात, म्हणून मग तिला किचन ओट्यावर बसवलं. चहा वगैरे घेतला आणि इकडे मी स्वयंपाकाला लागले होते आणि कुकरची शिट्टीला माझी इशू खूप घाबरते, म्हणून मग माझ्या सासूबाई तिला जरा वर टेरेसवर घेऊन गेल्या होत्या. मग ती त्यांच्याजवळ खेळत होती तोपर्यंत म्हटलं चला आपण आपली कामं पटापट आवरून घेऊया. मग काय इकडे मी पीठ वगैरे मळून घेतलं आणि इकडे भाजीची वगैरे तयारी करून घेतली होती आणि तेच करत होते तोपर्यंत माझी इशू आली. ती रडत होती, त्यांच्याकडे काही ती राहतच नव्हती. मग त्यांना म्हटलं राहू द्या, तिला परत किचन ओट्यावरच बसवलं आणि परत तिच्यासोबत मी खेळतही होते आणि माझा स्वयंपाकही करत होते. मग काय ती राहत नव्हती, मग परत तिला थोडं जवळ वगैरे घेतलं. माझ्या सासूबाई येऊन येऊन बघत होत्या की ती राहते की नाही. तेवढ्यात माझ्या नणंदबाईंचा फोन आला. मग काय माझ्या सासूबाई तिला दाखवत होत्या फोन. तिला आम्ही काही जास्त फोन वगैरे दाखवत नाही, बट कुणाचा व्हिडिओ कॉल वगैरे आला तर आम्ही तिला दाखवतो आणि तो बघून ती खूप खुश होते. मग काय ती व्हिडिओ कॉलवर बोलत होती तोपर्यंत म्हटलं चला यक्षची आंघोळ वगैरे करून घेते. मग मी त्याची आंघोळ वगैरे करून घेतली आणि बाकीची जी कामं होती छोटी मोठी तीही आवरून घेतली आणि त्याच्यानंतरून काय दुपारची कामं वगैरे केली. त्याचं काही जास्त शूटच केलं नाही, कारण माझी इशू खूप किरकिर करत होती. मग इकडे संध्याकाळ झाली होती, हे आले होते. मग काय हे यांना मी यक्षचा अभ्यास घ्यायला लावला. त्यांना म्हटलं तुम्ही त्याचा होमवर्क घ्या तोपर्यंत मी माझं स्वयंपाकाचं बघते. सो ते त्याचा होमवर्क घेत होते. इशूही माझी त्यांच्याजवळ खेळत होती. मग म्हटलं चला आपण आपला स्वयंपाक करून घेऊया. मी आलूपुरी करायचं ठरवलं होतं. मग काय आलू वगैरे उकडून घेतले आणि पिऊला सांगितलं की मला तेवढे आलू साफ करून द्या म्हणून. मग त्यांनी मला छान असे आलू वगैरे साफ करून दिले. तोपर्यंत मी इकडे मसाला वगैरे टाकला आणि भाताची तयारी करून घेतली होती. साईडला पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, जेणेकरून मग पुऱ्या पटापट होतील असं नंतर म्हणून. मग काय इकडे भाजी वगैरे छान अशी टाकून वगैरे घेतली आणि पिऊ आणि यक्ष खाली खेळायला गेले होते, कारण नंतर ना खूप लेट होऊन जातं आणि त्याला एकदा तरी खाली न्यावंच लागतं. तो बिलकुल ऐकत नाही जोपर्यंत आम्ही खाली जात नाही तोपर्यंत. इकडे सासूबाई येऊन विचारत होत्या की तुला काही मदत हवी आहे का? मी त्यांना म्हटलं नाही, तुम्ही बसा, मी करते पटापट असं, कारण इशूला सांभाळायला हे होतं. सो मला काही एवढं टेन्शन नव्हतं. जेव्हा ती रडते तेव्हा थोडंसं टेन्शन असतं, बट ते असले ना सांभाळायला तर काही एवढं टेन्शन नसतं. मग काय ते यक्षही खाली गेला होता खेळायला आणि इशूही माझी शांत होती. मग काय मी इकडे छान अशा माझ्या पुऱ्या तळायला लागली आणि माझ्या सासूबाई येऊन इकडे माझ्याशी गप्पा वगैरे मारत होत्या. त्या मोबाईलमध्ये रील्स बघत होत्या. ॲक्च्युली याच्या जे दागिने वगैरे असतात ना, 2 ग्रॅमचे, 1 ग्रॅमचे वगैरे असे, सो त्या ते बघत होत्या. आणि माझ्या भावाचं लग्न आहे, स्वतः बोलत होत्या की हां हे बघ, हे बघ, असंही तू घेऊ शकते, हेही घेऊ शकते, बघ किती छान आहे असं म्हणून त्या मग इकडे येऊन मला परत तेच दाखवत होत्या की बघ हे कसं आहे, ते कसं आहे. सो मी तेही बघत होते आणि इकडे माझ्या पुऱ्याही तळत होती. सो असं काहीसं चाललेलं होतं. त्याच्यानंतरून छान असं आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. यक्ष आणि पिऊलाही वरती बोलवून घेतलं जेवणासाठी. मग काय, ते दोघंजणही आले होते, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर मग यांनी पान वगैरे आणलं होतं सगळ्यांसाठीच. पान खाताना काही व्हिडिओ काढलाच नाही, माझ्या सासूबाईंचं बाकी होतं, मग त्यांचा एकटींचा व्हिडिओ मी नंतरून काढला. मग काय, त्यांनीही छान असं पान वगैरे खाऊन घेतलं आणि आम्ही खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या, कारण की नेक्स्ट डेला त्या बोलत होत्या की त्यांना जायचं आहे असं. मग आम्ही खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या लेट नाईटपर्यंत. आणि इकडे माझा यक्षाचा काही खेळत होता. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट.